वादग्रस्त कारभारामुळे नेहमीच चर्चेत असलेल्या कळवा रुग्णालयातील आणखीन एक गलथान कारभार समोर आलेला आहे. कळवा रुग्णालयातील नूतनीकरणाच्या कामात हलगर्जीपणा केल्याने रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. त्यांच्या जागी आता डॉक्टर स्वप्नाली कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कळवा रुग्णालयाचे नूतनीकरण होत असताना ऑक्सिजन वाहिनी बसवण्याची निविदाच काढण्यात आली नसल्याचा प्रकार उघडकीस आला होता. यावरून कळवा हॉस्पिटलच्या या गलथान कारभाराच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये टीका करण्यात आलेली होती. त्यानंतर पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी देखील कळवा रुग्णालयातील अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. ठाणे महापालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात संपूर्ण ठाणे महापालिका क्षेत्रातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. विशेष म्हणजे ग्रामीण भागातून देखील रुग्ण येथे उपचार घेण्यासाठी येतात. त्यामुळे येथे मोठी गर्दी होते. या रुग्णालयाचे नूतनीकरणाचं काम काढण्यात आलं होतं. मात्र हे नूतनीकरण होत असताना ऑक्सिजन वाहिनी टाकण्यासाठी निविदाच काढण्यात आली नसल्याची गंभीर बाब उघडकीस आली. यावरून अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट यांना ही चूक भोवली असून अखेर प्रशासनाने त्यांची बदली करून त्या ठिकाणी डॉक्टर स्वप्नाली कदम यांची नियुक्ती केली आहे.